सगळे भुसावळ रत्न आणि भुसावळ भूषण पुरस्काराने सन्मानित झालेले सगळे आमचे बंधू भगिनी, इथे उपस्थित सर्व भुसावळकर, सर्वप्रथम तर मी ब्रेकिंग भुसावळ टीमच्या सगळ्या पूर्ण टीमचे मनापासून आभार व्यक्त करते की भुसावळ शहरामधील असलेले आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे लोकांना तुम्ही शोधून काढले आणि त्यांना भुसावळ रत्न हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याचबरोबरीने वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या लोकांचं तुम्ही भुसावळ भूषण म्हणून इथे सत्कार करण्यात आला. त्याबद्दल खरोखर मी तुमच्या सगळ्या टीमचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. गेल्या 12-15 वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करत असते. बरेच वेगवेगळे पुरस्कार आयोजित केले जातात. पुरस्काराचं स्वरूप कितीही मोठं असलं तरी बऱ्याच ठिकाणी, म्हणजे सगळ्याच ठिकाणी केलं जातं असं मी म्हणणार नाही, पण बऱ्याच ठिकाणी पुरस्कार्थी जे असतात त्यांच्याकडनं काहीतरी अमाऊंट घेतली जाते. पण ह्या कार्यक्रमामध्ये तसं न करता सगळ्यांना तुम्ही स्वतः शोधलं आणि त्यांना इथे सन्मानित करण्यात आलं आणि त्यांच्या कार्याची तुम्ही कुठेतरी दखल घेतली आणि त्यांना सगळ्यांना सन्मानित करून इथे तुम्ही जो मान दिला त्याबद्दल तुमचं खरोखर सगळ्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते, कौतुक करते. कारण बरीचशी लोकं, बरीचशी मंडळी अशी असते की जी जे सामाजिक कार्य करत असताना कुठलीही अपेक्षा ठेवत नसतात आणि अगदी निस्वार्थ भावनेने त्यांचं सामाजिक उपक्रम असो, त्यांच्या क्षेत्रातील कार्य असो, तो अविरतपणे करत असतात. अशा लोकांची तुम्ही निवड करून त्यांना इथे सन्मानित केलं आणि या भुसावळ रत्नांमध्ये तुम्ही माझाही समावेश केला, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करते. यत्र नारंती पूजस्ते तत्र रमन्ते देवता, जिथे नारींचा सन्मान केला जातो तिथे देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि तुम्ही कार्यक्रमाची सुरुवात महिलांना सन्मानित करून केली हेही मला खूप आवडलं. आणि सगळ्या सन्मानार्थींना भुसावळ भूषण असो किंवा भुसावळ रत्न असो, या सगळ्यांना तुम्ही ऑक्शन करून आणि त्यांना सन्मानित केलं, हेही खूप सुंदर कला, खूपच अप्रतिम होतं. आपल्या भारतीय संस्कृतीला अनुसरून प्रत्येकाला जो सन्मान देण्यात आला खरोखर उल्लेखनीय होता. तुम्ही दिलेला सन्मान आमच्यासाठी कुठेतरी कार्य करण्याची प्रेरणाच असेल आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून, कारण प्रातिनिधिक स्वरूपात मी इथे मनोगत व्यक्त करत आहे, तर सर्व भुसावळ रत्नांच्या वतीने तुम्ही दिलेला जो सन्मान आहे त्याबद्दल आभार व्यक्त करते. आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये आम्ही सगळेजण आमच्या आमच्या क्षेत्रामध्ये अजून चांगलं कार्य करायचा प्रयत्न करू अशी मी तुम्हाला ग्वाही देते. पुनश्च एकदा तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Anything achievements in the universe, that is known as breakthrough.
सो इसी दौरान ये सब आज सभी अपने मंचाधीश सभी अपने अपने कॉन्सेप्ट्स लेके आज सब ब्रेकिंग कॉन्सेप्ट्स के साथ हम सबको आज वो सम्मानित किया गया. और हेल्थ केयर रिलेटेड, स्वास्थ्य रिलेटेड चीज़ों में जो आज गोल्डन आवर हॉस्पिटल और डॉक्टर साहू जो मुझे आज जो ये मिला, इन सब का जो श्रेय मैं आप सबको देना चाहूँगा. ये 2 साल में जो भी मुझे अचीवमेंट्स हुआ, आप सबकी दुआएं, आप सब का ट्रस्ट जो अपने ऊपर था, गोल्डन आवर हॉस्पिटल के ऊपर था, समय के साथ आप हॉस्पिटल में पहुँचे, हॉस्पिटल की सारी सुविधाएं जो जो आपको मिला, उसके दौरान आपने अपने स्वास्थ्य को लेके आप आगे बढ़े, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद. ऐसी दुआएं, ऐसी गुड विशेस आपकी बनी रहे. ब्रेकिंग महाराष्ट्र के दौरान जो भी स्वास्थ्य रिलेटेड कोई भी कॉन्सेप्ट्स हो, हम रेगुलरली उसको पब्लिश करते रहेंगे. और कभी भी हॉस्पिटल के दौरान कभी भी हेल्थ केयर रिलेटेड कोई भी सुविधाओं की आपकी ज़रूरत हो, इसके दौरान हम हर वक्त तैयार रहेंगे. बहुत बहुत धन्यवाद. आप सभी का स्वास्थ्य स्वस्थ रहे, आपकी स्वास्थ्य में आप सब बहुत आगे बढ़े. स्वास्थ्य खाली शरीर का नहीं होते, मन का स्वास्थ्य होती है, शारीरिक स्वास्थ्य होती है, आध्यात्मिक स्वास्थ्य होती है. वो सभी का ध्यान रखते हुए परमात्मा के हर एक नियमों को पालन करते हुए आगे बढ़ते रहें. इन्हीं सब शुभकामनाएं के साथ मैं आज की अपनी वाक्य यहीं ख़त्म करूँगा. Thank you so much.